नमस्कार, मी Anagha Dhodapkar. माझ्याकडे अश्वत्थामा ह्याच्यावरती काही लेख आलेले आहेत, ते आपल्या सर्वांसमोर वाचायचा मी प्रयत्न करणार आहे. लेख कोणी लिहिले आहेत त्याबद्दल काही कल्पना नाही आहे, कारण लेखाच्या खाली कोणाचं नाव नाही आहे. आपल्याला जर ह्या लेखकाचं नाव कळलं तर मला नक्की कळवा. अश्वत्थामा भाग पहिला. मी कोण आहे? कुणीतरी मला सांगाल का? कोण आहे मी? सातपुडा पर्वतांच्या अस्तंबा पर्वतावरचा मोठा टोकदार सुळका असलेल्या गुंफेच्या वरच्या दगडी घळीच्या गवाक्षातून तो आर्त गुदमरलेला पण भारदस्त आवाज गेली हजारो वर्षापासून येत होता. पण नियतीला आज त्याची दया आली. त्या घळीत एक जीर्ण पुरुष हजारो वर्षांपासून पहुडलेला होता. त्याच्या डोळ्यात होती फक्त संभ्रमी अवस्था आणि फक्त एकच प्रश्न, मी कोण आहे? साक्षात महादेव श्री शंकराच्या आज्ञेनं एक देवदूत ढग घळीत शिरून त्या जीर्ण पुरुषाला म्हणाला, तू कोण आहेस याचं उत्तर हवं असेल तर मी नेतो तेथे उत्तर मिळेपर्यंत माणसांच्या सहवासात राहावं लागेल. त्यानुसार तो जीर्ण पुरुष त्या ढगाबरोबर स्थळ काळाचं भान न ठेवता कितीतरी दिवस रात्र चालत होता. एके ठिकाणी जिथे यात्रेकरूंचा जथ्था होता तिथे येऊन ढगानं त्याला सांगितलं की इथल्या साधू वैरागी यांची सोबत घेऊन ही यात्रा संपली की परतीचा मार्ग दाखवायला परत येईल. असे म्हणून ढग आकाशात मिसळून गेला. त्या यात्रेकरूंबरोबर तो हरिद्वारला पोहोचला. हे द्वार हिमालयाकडे प्रवेश करायला उघडतं. हिमालय आणि हरिद्वार हे दोन शब्द ओळखीचे वाटल्यासारखे त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचले. महातपस्वी कपिलांनी सूर्यवंशी राजा संगराच्या 60 पुत्रांनी त्यांच्या साधनेत बाधा आणली होता म्हणून इथे जाळून भस्म केले होते. सगरपुत्रांनी त्यांची माफी मागितल्यावर असा उशाप दिला की जर गंगा पृथ्वीवर आली किंवा तुमच्या कोणा वारसदारानं आणली तर सर्व सगरपुत्र जिवंत होतील. सगराचा नातू भगीरथाने कठोर तपश्चर्या करून गंगेला प्रसन्न केले. गंगा यायला तयार झाली, पण तिच्या जलाचा प्रचंड भार पृथ्वी सहन करू शकत नसल्याने शंकरानं मानव कल्याणासाठी तिचा भार जटेवरती घेऊन तो 7 प्रवाहात पृथ्वीवर सोडला. ते 7 प्रवाह म्हणजेच भगीरथी, जान्हवी, भिल्लगंगा, मंदाकिनी, ऋषिगंगा, सरस्वती आणि अलकनंदा ही आहेत.
त्या जीर्ण पुरुषाचे विचारचक्र सुरू झाले. त्याला ह्या सर्व गोष्टी पूर्वी कधीतरी ऐकल्या अनुभवल्यासारख्या वाटत होत्या. आता त्याला यात्रेकरूंचा, लोकांचा आवाज एक वेगळी अनुभूती देत होता. आत्तापर्यंत एकाकी एकलकोंडा राहणारा हळूहळू यात्रेकरूत रुळू लागला. प्रथमच त्याला जाणवलं की जखमेचा दाह, आग ही जाणवली नाही, उलट विलक्षण गारवा वाटू लागला. पुनश्च प्रश्न, कसली ही जखम? कशामुळे? केव्हा? कुठे? कधी झाली? त्याची सध्याची ओळख होती अस्तंबाचा बाबा. दऱ्याखोऱ्यातील गरीब पावरी आदिवासी त्यांची पूजा नवस करत. पण का सध्या त्याला जखमेसाठी तेलाची एकदाही गरज भासली नाही? का? प्रश्न, फक्त प्रश्न आणि फक्त प्रश्नच. एकाही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. धन्यवाद.